चला मंदाबाई, वाडा जेवायला.
जेवायला?
आईला लय दिवस झाला राव, असं चमचमीत काय खाल्लंच नाही. चमचमीत असं काहीतरी खाऊ वाटायला लागले.
हा ना राव, मला पण तोंडाला चव नाही 2 दिवस झाले राव.
महिना झाले आपण बाहेर जेवलोच नाही, घरीच खातोय नुसतं. पर कटाळा आलाय घरी खाऊ खाऊ.
हा ना.
ए मग कुठे जायचे जेवायला?
काहीतरी नियोजन का ना मग, काहीतरी जाऊ कुठेतरी जेवायला बाहेर.
ना ना, पण काल बड्डे कसा काय झाला तुमचा? कसा झाला?
एकच नंबर.
आवडला ना तुम्हाला बड्डे?
एकच नंबर.
मग चला ना मग हॉटेलवर जेवायला जाऊ. द्या ना पार्टी.
आला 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 आला, त्याच मुद्दे आला पार्टी परत. अरे पैसे असतात पार्टी नाही दिली का?
12 महिने पैसेच नसते तुमच्याकडे.
ए अरे नाना काय पार्टी देणार का? त्या मुलीच्या घरी एवढं भारी जेवण आहे, पण ते जात आहे ना आपल्याला.
मग तिच्या घरी जेवण आहे?
हा.
अरे चला ना मग.
ए, थांबा, ते काय आपल्यासाठी आहे का?
हा.
ते 5-6 वाजता जीव घाला तिला.
त्याला काय होत आहे, चला जेवायला.
ए, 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 ए. तुला सवासणी म्हणजे कळतं का?
काय?
सवासणी म्हणजे फक्त बायांसाठी जेवण.
हा.
आयला, सवासण्यांचं जेवण म्हणलं लय भारी जेवण असं आहे ना.
अरे लय भारी.
जेवण आयला सांगायचं होय. पुरण पोळी भजी झणझणीत आमटी.
हो.
हा.
आयला, तुम्ही कधी जेवले सवासणीचं?
कोरडाया पापड अजून लय लय.
हो.
हा.
एवढं भारी जेवण असतंय.
हा.
आईला करण्या.
हा.
हा.
5-6 वर्षांनी पाहिजेत ना?
हा.
बरं, माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय आलं?
1 2 3 4 5. चला तुम्ही माझ्या बरोबर.
आपण आयडिया काय सांगते?
अरे सांगतो, चला.
चला चला जेवायचं आपल्याला.
चला
चला जेवा. अरे चला लवकर लवकर जेवण अरे थांब, ये काकी कुठं जायला? थांबा ए, थांबा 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 थांबा. अ काकी थांबा, कुठं जायला?
ते मंदाच्या घरी सवासणी जेवायला.
जाऊ नका तिकडं.
का?
जेवण कॅन्सल झालंय. हा, त्या पाटलीन बायला ते या आपल्या सरपंचीन बायला सांगा.
बरं बरं, हो का?
हा जा लवकर. जमलं, चला लवकर आपण.
पप्प्या, तुझ्या आयडिया लयच भारी, एकदम चमचमीत जेवाय भेटणार. चल
चला चला चला.
चला चला लवकर.
ए सरपंच आले, सरपंच आले.
कोण आहे? कोण कोण आहे? रांजाबाई आहे का?
नाही, मी हिराबाई.
मोनिका.
हे कोण आहे?
मंदाबाई.
राणी पाटलाची.
बाई, हे मेला मुर्दा कोण आहे काय की सारखाच वाट आडवीत आहे बाबा.
या मोडत्याला काय करायचं आपलं?
नाहीतर काय.
कुठं चालले तुम्ही?
अहो त्या मध्ये जे इकडं सवासणी जेवायला चालू आम्ही.
तिकडे जेवाय चालले काय?
हो.
बर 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 बर.
ए, चला चला, उशीर होतोय, चला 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 चला.
मंदाच्या घरी जेवाय चालले काय? बर.
अच्छा, असं आहे का सरपंच? बर बर, हा ठीक आहे, चालतंय. हो.
काय ग बायको, काय म्हणतात सरपंच?
अहो सरपंच सांगत होते.
अच्छा, असं आहे का?
हा.
बर, येऊ दे त्यांना, येऊ दे.
येऊच द्या.
हा.
चला काय पटापट बाय हो, चला पटापट. चला जेवायला.
चला चला चला.
ये का?
चला मंदाबाई, वाडा जेवायला.
जेवायला?
हा, तुमचा व्रत आहे ना, मग आम्ही पाच सवासणी जेवायला आलोय, चला.
व्रत होय? अहो, व्रत आहे पण माझा नाही, हा आमच्या ह्यांचा व्रत आहे. आणि आम्हाला पाच सवासणी बाया नाही जेवायला घालायच्या, गडी माणसं जेवायला घालायची तर.
काय?
हा हा,
बरं बायको, मी गावात जातो आणि 5 गडी माणसाला घेऊन येतो जेवायला.
बर बर चालतंय.
हा आणतो ना, बांड्याला, दुसऱ्याला, करण्याला, नानाला आणतो.
पण कोणा कोणाला बोलव सांग? हा हा हम्म, बरं बरं. अहो पण चारच झाली, अजून एक लागेल ना.
चार झालं बरं ठीक आहे, गावात जो कोणी दिसेल ना त्याला घेऊन येतो.
हा बर चालतंय, या लवकर.
आलोच.
गावात जायची काय गरज आहे, आम्ही इथंच आहे.
हा.
चला जेवायला. चला चला, खिरीचं वासले भारी यायला.
चला ए, चला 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 चला.
चला पटकिनी, मला 2 वाट्या खीर दी, चल पटकिनी.
ए खीर नाही, आमटी.
मग आमटीचा बी. चला चला चला.
बर, दोन वाट्या खीर का?
हा
हा, तरी सरपंचांनी मला सांगितलंच होतं की हे पोरं तुझ्याकडे साड्या घालून जेवायला यायला लागलीत म्हणून. माहितच होतं मला तुम्ही येणारच म्हणून. आणि व्रत माझाच आहे, यांचा नाही काय. आम्हाला पाच सवासनी बायात जेवायला घालायचं. आता निघायत ना,
म्हणजे आम्हाला नाही जेवण आता.
तुम्हाला नसतंय जेवण.
चल की थोडं दे की खीर.
काय थोडं बिलं नाही. ओ हाकला यांना,
हे
नाना जा निघा पळा.
जा दुसऱ्या.
ए दुसरा निघ पळा.
जातो ना.
अरे बायको, याला लाज बी वाटत नाहीत राव, खुशाल जेवायसाठी साड्या घालू घालू आलेत.
हं बघा की भूताळे झाले साड्या जेवायला.
जा पळा. हा
काय राव, असं नियोजन असतंय व्हय, सगळा प्लॅन फिसकाटला
हे
मग काय राव.
नाहीतर काय.
सरपंचानी बघ.
हं.
अरे काय बांडाबाई, मोनिका, राणी, हिराबाई आले का जेवण करून?
कशाचं जेवण, आज आम्ही चमचमीत असं खाणारच होतो, पण तुमच्यामुळे प्लॅन सगळा फिसकटला आमचा, माहिती का? बरं सरपंच, मला सांगा तुम्ही आम्हाला कसं काय ओळखलं साडीत?
हा, तुम्हाला कस काय ओळखलं?
हा
मागाशी तुम्ही जाताना मागून मी बघितलं ना, भांड्या तुझी ती चप्पल, ते नानाची चप्पल, त्या करण्याची चप्पल, हा बोट, याच्यावरून ओळखले मी. म्हणा अरे हे भांड्यान फेड्यान ही साडी घालून चालल्यात. मग मीच बांधाला फोन केला होता. अरे पण तुम्हाला कळायला पाहिजे, त्या पोरीनी व्रत धरून सवासनी जेवायची घालायची होती तिला, आणि तुम्ही खुशाल गडी माणसं साड्या घालून जेवायसाठी जाता होय रे.
मग
अरे काय,
दिला असतं थोडं तर.
अरे तुम्ही तसं जरी तिला म्हणले असे ना आम्हाला जेवायचे, तरी तुम्हाला जीव घातला असतं.
जाऊ दे, ए चला जाऊ दे, बघू काय ते.
पण असं नाही करायचं कधी. ना ना, ही तर पोरच आहेत, पण तुम्हाला पण कळायला पाहिजे ना.
आता जाऊ दे ना सरपंच, झालं आता काय आहे? त्या पोरांच्या नादवाद आता काय आहे?
नाहीतर काय, चला
मला पण लय तळतळायला लागले सर.
ठीक आहे.
चला जाऊ दे, काय त्याचे टेन्शन घ्यायचं, बघू दुसरं काय.
ओ ऐका ना, आपण त्या दिवशी शॉपिंगला गेलो होतो साडीच्या दुकानात.
काय
मला ती पर्पल कलरची साडी लय आवडली होती. तुम्ही मला म्हणले होते की नंतर घेऊन दे. कधी जायचं घ्यायला?
ही कोणत्या कलरची साडी?
ही पिंक कलरची गुलाबी.
ही साडी घेऊन 8 दिवस तरी झालेत का? हा? लगेच दुसऱ्या साडीवर आली. तुला साड्या तरी किती घ्यायच्या का? हा, पर्पल कलरची, पिंक कलरची, हिरव्या कलरची, निळ्या कलरची, सगळ्या साड्याच घ्यायच्या का तुला?
अहो पण तुम्ही मला म्हटले होते घेऊन देतो, फक्त तेवढी पर्पल घेऊन द्या आता.
अगं पैसे नाही कुठून घेणार? इथं काय पैसे झाडाला पिकतात का तोडून आणायचे आणि तुला साडीला द्यायचे?
बघा की काहीतरी घ्या ना.
घेत नाही मी.
ओ गोळेश बाई, कशी बसल्यात बघा.
कोण आहे तू?
मी एवढे लवकर विसरले वय? कॉलेजची प्रेयसी तुमची प्रिया.
ओ काय हे?
अहो काय झालं, कॉलेजला असताना आमचं खूप प्रेम होतं, पण यांना अचानक काय झालं काय माहिती, मला धोका दिला आणि तुझ्याशी लग्न केलं.
होय इकडे इकडे पहिले तुम्ही दूर व्हा त्यांच्यापासून. ओ काय म्हणते ही बाय?
अगं बायको असं काहीच नाही, तिचं काय ऐकू नको. मी कॉलेजला गेलोच नाही पहिली गोष्ट, तर माझी प्रेयसी येईन कुठून?
राहू द्या, तुम्ही काहीतरी सांगताय मला.
किती खोटं बोलताय. आपण कॉलेजला किती मज्जा केली, आपले किस्से किती फेमस होते कॉलेजमध्ये. हा, आपण पिक्चर बघायला जायचो, एका कप मध्ये कॉफी प्यायचो, विसरले का सगळे? हा
ओ खरं काय ते सांगा बरं का मला.
अगं बायको खरंच सांगतोय, मी हिला ओळखत नाही, अजिबात नाही ओळखत. बरं चल, तुला साडी घ्यायची ना आजच्या आज घेऊ, चल चल.
बरं थांबा थांबा, मी काय म्हणते ऐका, झालं गेलं ते मी विसरून जाते, आता माझ्याशी लग्न करा.
ओ मला काय साडी बिडी काय घ्यायची नाही, आधी हे प्रकरण मिटवा. ही कोण बाय आहे ते मला सांगा आणि काय घडलं ते मला सगळं माहिती पाहिजे आता.
मी तयार आहे दुसरी बायको व्हायला तुमची.
अयो दुसरी बायको व्हायचं म्हणते ती, तुम्ही खुशाली तर ऐकताय. मला खरं खरं सांगा.
अगं बायको मलाच माहित नाही अगं ही कुठून आली सुट्टी माझ्या आयुष्यात. अरे तू कोण आहे यार, कशाला ताप देते
तुम्ही जरी मला विसरलेले असले ना तरी मी विसरून नाही देणार.
इकडे कुठं पळताय तुम्ही? इकडे कोण ही बाई मला पहिले सांगायचं. काय म्हणते ती? अशी अचानक कुठून येणार ती लगेच म्हणायला तुमचे प्रिय करे प्रिय सीएन कॉलेजच्या किशन गप्पा सांगायला लागली.
अगं बायको ते सगळं खोटं आहे, तिचं काय नको ऐकू, मीच ओळखत नाही हिला.
गप्पा तुम्ही सांगा मला काय तुम्ही, तुम्हाला पण बघ त्यांना पण बघ.
किती खोटं बोलताय. अहो लय मज्जा केली, ऐका की. हो कुठं चालले?
थांबा,
गोळेश, हो गोळेश,
कुठून ही बाला माझ्या माग पडली.
मला तुम्ही पहिले सांगा ही बाया कोण आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला सोडतच नसते आज.
मी पण तुमच्या बरोबर लग्न केल्याशिवाय राहतच नसते. थांबा गोळेश.
ओ भाऊजी पकडा यांना, पकडा.
ए करण्या सोड मला, जाऊ दे.
अ वहिनी काय झालंय का पाहताय golu दादाच्या माग?
काय सांगू भाऊजी तुम्हाला, ही बया आमच्या ह्यांच्यासोबत लग्न करायचंय म्हणती आणि त्यांची प्रिय सीझन होती.
ही बाया?
हा.
ओ बाया, अरे त्याचं झालंय लग्न, ही आहे त्याची बायको आणि मी आहे सांड्या.
हम्म.
तू माझ्याशी लग्न कर, त्याच्याशी कुठे करते?
नाही नाही, मला संडेशी लग्न नाही करायचं, मला गोळ्याशीच लग्न करायचे.
मी काय तुला सोडीत असतो, तू माझ्याशी लग्न कर.
ए सोड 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 सोड, ए सोड ना.
ओ थांबा,
काय बाई, काय माणूस आहे, सोड सोड.
अरे
अरे गोळू कुठे गेले?
आईला हे गुरुदास नशीब कसलं भारी आहे. एक लग्नाची असून एक तर प्रेमाचीच आहे. आईला आपलंच नशीब फुटके.
ओ तुम्ही थांबा बर का.
थांबा म्हणती, बंडा पकड ह्यांना, ह्यांना पकड.
अरे ती चाय का ग म्हणजे काय झालंय?
काय सांगू बंडा तुला, एक बाय आली आमच्या घरी आणि ती म्हणती की ती ह्यांची प्रियसी आहे, ह्यांचं कुठलं जुनं कॉलेज पासूनच प्रेम प्रकरण आहे.
हो.
बघ आता.
ए प्रिया होती का ती? प्रिया
प्रिया, हा तीच आहे, तीच आहे ती.
प्रिया 100% मग तीच आहे.
हा
अगं म्हणजे तू प्रेमाला कशाला बदनाम करायची?
काय मी काय करते तो?
अगं ह्यांचं त्या काळाचं लफडं होतं, लफडं, प्रेम नाही. तुला काय सांगू ह्यांच्या काळातले ह्यांचे मॅटर.
हा
अगं लय मॅटर केले ह्यांनी, प्रेमाला बदनाम केलं होतं ह्यांनी.
काय सांगतो?
अगं एकत्र नारळ पाणी प्यायचे, एकत्र पिक्चरला जायचे आणि पिक्चरला जाऊन एकदम खोपरीचे तिकीट काढायचे. आता काय करत होते काय नाही याची यालाच माहिती आता. अगं हे तर डोसा एकत्र खायचे, हा रस एकत्र प्यायचे, एकाच्यानी चहा एकच प्यायचे, एका ताटात जेवत होते.
हा
मग
बया बया बया, काय काय कारनामे केले त्या माणसाने काय माहिती.
मग अगं तू मुंबईला होतीस, तू तुला नाही माहिती याच्यातलं काही.
मी कुठं होते तेव्हा? होय.
हा अगं ह्यांचं लफड आहे का लफड आपल्या सगळ्या गावात फेमस होतं.
हो
गावातच नाही, आपल्या ह्याने सगळ्या पंचक्रोशीत फेमस होतं. पंचक्रोशीतच नाही तर आपल्या अख्ख्या जिल्ह्यात ह्यांचं लफडं प्रसिद्ध होतं, झंगाट प्रसिद्ध होतं. इतके तर यांनी कारनामे केलेले आहेत, तुला काय माहिती नाही याच्यातलं.
थांब, तू आता मला काय सांगू नको.
हा
आता ना मी ह्यांना सांगत असते आणि ह्यांना बघतच असते.
हाण त्याला, कुठे धर चांगलं त्याला, हाण.
थांबा तुम्ही, हा थांबा.
गोळेश, गोळेश, हो तुम्ही गोळेशला बघितलं?
येस
कुठं पळाले ते? कुठं पळाले?
तिकडे तिकडे.
तिकडं. Thank you. हा
येस आता येणार आहे मजा.
ओ थांबा की, थांबा.
थांबा की गोळेश.
ओ सरपंच सोडा मला.
ए यार माझा काय रे धावपळ?
सरपंच काय सांगू तुम्हाला, ही बाय आहे ना आज आमच्या घरी आली आणि ती म्हणती की ती ह्यांची कॉलेज पासूनची लय जुनी प्रियसी आहे आणि ह्यांचं प्रेम प्रकरण होतं.
हा
हा आता म्हणते की मला ह्यांच्याशी लग्न करायचंय आणि नाही जर लग्न केलं तर मी विहिरीत जीव देईल.
बापरे, लग्न करायचे म्हणते का?
हा
मांदा एक काम कर, मी आहे ना कार्यालय बुक करतो, डीजे बुक करतो, मस्तपैकी यांचं आहे ना आपण लग्न लावून देऊ.
हा हो सरपंच, अहो काय म्हणताय, अहो नवरा आहे माझा तो.
अरे ते मला माहिती आहे, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर?
मग हा
हा मग आपण काय करू माहिती आहे का, मस्तपैकी आज आहे ना यांचं लग्न लावून देऊ. तिची इच्छाच आहे ना. अरे हे बघ, एखादा जीव विहिरीत देणार आणि ते मारणार, आपल्याला बरं वाटतं का? त्याच्यापेक्षा आहे ना लग्न केलं म्हणजे ते सुखाने तरी राहील ना.
ओ सरपंच
तू गपरे.
हो सरपंच, मी लग्न करायला तयार आहे, पण आज नाही, उद्या.
हा ए उद्या बी दे नाही, आजच लग्न करायचं.
नाही ना आज नाही लग्न, उद्या म्हणते तर उद्या करा ना. पहिलं आहे ना ह्या दोघात आहे ना काडी मोड करा ना आधी.
हा अरे बांड्या, काडीमोड करायचा काय संबंध आहे?
मग
अरे मला सांग, ही मांदा त्याची बायको आहे, तिची सहमती जर असन तर काडीमोड नसला तरी चालतोय.
हा
मांदा तुझी सहमती आहे ना लग्नाला?
हाय.
बघ आहे का, तिची जर सहमती असेल ना तर नवरा दुसरी बायको करू शकतो. त्याच्यामुळे आपण आहे ना यांचं लग्न मस्तपैकी लावून टाकू.
सरपंच कुठे लग्न लाव लगेच.
हे तुषार, तू आणि तू यांच्या मागे लागला होता हे लग्न करा लग्न करा म्हणून.
हा.
अरे मांदा, जेव्हा आहे ना मी इथं आलो ना, तुम्हाला सांगत होती ना, तेव्हा आहे ना माझं लक्ष खाली गेलं.
हं.
याची चप्पल दिसली मला आणि ही चप्पल आहे ना दुसऱ्याची. माझ्या लगेच लक्षात आलं की ही बाई नाही, हा तुषार आहे. म्हणून तर मी तुला म्हणलं की यांचं लग्न लावून देऊ आपण.
हो सरपंच, माझा
का रे तुषार असं केलंस?
हा मग
याच्यात काहीच हात नाही, हे सगळं बांड्याच्या म्हणण्यानुसार केलंय मी.
म्हणजे बांड्याच्या सांगण्यानुसार केलं का?
हा.
बांड्या.
बंड्या थांब.